मुलांनो मजेत ना? मुलांना नवीन गोष्ट ऐकायची आहे ना? मुलांना तुम्ही एक इंग्लिश म्हण ऐकले का? Honesty is the best policy. सत्य नेहमीच जिंकतं आणि खोटारडेपणा नेहमी उघडकीला येतो. मग मानहानी व नुकसान होतं, हो ना? म्हणून नेहमी इमानदारीने राहावं, बरोबर ना? आज मी शिल्पा नानी तुम्हाला इमानदारीबद्दलचीच एक गोष्ट सांगणार आहे. जशी कहाणीवाली नानी सरला मिनी इंग्लिश आणि हिंदीमध्ये सांगते ना, तशीच. गोष्टीचं नाव आहे ईमानदारीच्या बिया. ऐका हां. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. एक छोटंसं गाव, राज्य होतं चंद्रपूर. आणि त्या राज्याच्या राजाचं नाव होतं चंद्रसेन. त्या राज्याचे महामंत्री होते अभयकुमार. हे मंत्री खूप बुद्धिमान व चतुर होते, खूप गुणीही होते. महाराजांचा उजवा हातच होते. त्यांच्या मदतीने महाराज चंद्रसेन आपले राज्य शांतीने व न्यायाने चालवित होते व प्रजाही समाधानी होती, खुश होती. महाराजा चंद्रसेन व मंत्री अभयकुमार यांचा खूप आदर करत होते लोक. असे बरेच दिवस गेले, वर्ष गेली. एक दिवस मंत्री अभयकुमार राजाला म्हणाले, महाराज, आता माझं वय झालंय, मी वृद्ध झालोय, कमजोर होत चाललोय. तेव्हा आता कोणातरी योग्य तरुण मंत्र्याला नियुक्त करून मला आता सुट्टी द्या. मी सल्लागार म्हणून राहीन, पण आता राज्यात दौरा करणं आणि काम बघणं मला जमणार नाही. राजा म्हणाला, अभयकुमार, मलाही कळतंय तुम्हाला आता विश्रांतीची जरूर आहे, हे काम तुम्हाला आता झेपत नाही आहे. पण तुमच्यासारखा गुणी, चतुर आणि इमानदार माणूस मला मंत्री म्हणून कुठे आणि कसा मिळेल? त्यावर अभयकुमार म्हणाले, महाराज, तुमची काळजी बरोबर आहे. आपल्याला एक सुयोग्य, इमानदार, हुशार तरुणाची जरुरी आहे. नाहीतर राज्याचं नुकसान होईल, व्यवस्था खराब होईल, सुरक्षा धोक्यात येईल. असं तर कोणाच्या काही कपाळावर लिहिलेलं नसतं की तो हुशार आहे, इमानदार आहे म्हणून. पण आपण त्याची छान परीक्षा घेऊ आणि त्याची निवड करू. कशी? महाराज म्हणाले. त्याची काळजी तुम्ही करू नका महाराज. मी खूप निरखून पारखून परीक्षा घेऊन महामंत्री पदासाठी माणूस शोधून देईन व मगच मी माझी नोकरी संपवीन व मी त्याला नंतर मदत आणि मार्गदर्शन पण करीन. तुम्ही निश्चिंत असा. मी त्यासाठी निवड करीन. तुम्ही फक्त राज्यात दवंडी पिटवून कळवून द्या की जो व्यक्ती मुख्यमंत्री बनायला इच्छुक असेल त्यांनी 3 दिवसात दरबारात हजर व्हावं. बाकीचं काम माझ्यावर सोडा आणि तुम्ही बिनधास्त राहा महाराज.
मग राजांनी राज्यात दवंडी पिटवली, घोषणा दिली. कशी? ऐका हो ऐका, मुख्यमंत्री पदासाठी चुनाव म्हणजे निवडणूक होणार आहे. ज्यांना मुख्यमंत्री पदासाठी भाग घेण्याची इच्छा असेल त्यांनी 3 दिवसानंतर दरबारात हजर राहावे हो, ऐका हो ऐका. आणि बरोबर 3 दिवसांनी 10 उमेदवार दरबारात हजर झाले. अभय कुमारने त्यांची नावं, वय, शिक्षण, खासियत म्हणजे विशेष योग्यता काय आहे वगैरे नीट माहिती विचारली व ती टिपून ठेवली. आणि मग सर्वांना विचारलं की तुम्ही आपापली कारणं सांगा की तुमची या मुख्यमंत्री पदासाठी निवड का व्हावी असं तुम्हाला वाटतं, काय विशेष आहे तुमच्याकडे. त्यावर त्यांनी जी जी उत्तरं दिली ती ऐकून महामंत्री अभयकुमार यांनी 2 युवकांची निवड केली व बाकीच्यांना घरी परत पाठवलं. त्या दोघांची नावं होती प्रवीण व कुणाल. त्या दोघांना म्हणाले अभयकुमार की तुम्ही दोघंही मला योग्य वाटताय, आतापर्यंत घेतलेल्या सर्व परीक्षांमध्ये तुम्ही योग्य ठरलात, पण आता दोघांची एक अंतिम परीक्षा मी घेणार आहे शेवटची, त्यात जो उत्तीर्ण होईल तो मुख्यमंत्री बनेल. ते ऐकून दोघंही खुश झाले, प्रवीण व कुणाल. अभय कुमारनी त्यांना शाबासकी दिली व जवळच्या एका डब्यातून 2 छोटी छोटी पाकिटं काढली. त्यात झाडांच्या बिया ठेवल्या होत्या आणि 2 छोट्या छोट्या कुंड्याही अभय कुमार यांनी त्यांना दिल्या व म्हणाले, या बिया तुम्ही दोघांनी आपल्या घरी जाऊन आपल्या आपल्या कुंड्यांमध्ये लावा व 15 दिवसांनी कुंडी दाखवायला घेऊन या. मी त्या बघून ठरवीन की कोणाला मुख्यमंत्री बनवायचं. दोघंही घरी गेले, प्रवीण आणि कुणाल. कुंड्यांमध्ये छान माती घातली, खत घातलं, बिया पेरल्या आणि पाणीही टाकलं. तिथं ऊन वारा सर्व नीट मिळेल अशा जागी त्या कुंड्या ठेवल्या दोघांनी आपापल्या घरी. दोघांनी तसंच केलं. रोज त्याला पाणी घालायचे व मनातल्या मनात मुख्यमंत्री बनण्याची स्वप्न पण बघत होते. बघता बघता 15 दिवस झाले. त्यांना 15 दिवसांनी दरबारात बोलवलं होतंच. दोघंही आपापल्या कुंड्या घेऊन दरबारात पोचले. आता महामंत्री अभय कुमारनी दोघांचं अभिवादन स्वीकारलं व त्यांना बसायला सांगितलं. म्हणाले, 15 दिवसात तुम्ही काय काय केलं दाखवा बरं. प्रथम प्रवीणने आपली कुंडी दाखवली. त्या छान फुलाचं रोप उगवलं होतं. त्याला सुंदर रंगाची फुलंही लागली होती. ते त्यांनी अभिमानाने अभयकुमार यांना दाखवलं व नंतर कुणालनी कुंडी दाखवली. त्यात झाडं नाही, फुलं नाही. प्रवीण खो खो हसला. ते बघून मनातच म्हणाला, माझं झाड पाहून तर मलाच मुख्यमंत्री बनवतील अभयकुमार व या कुणालला नाराजीनं घरी पाठवावं लागेल. अभयकुमार प्रवीणला म्हणाले, अरे वा, खूपच छान मोठं झालंय रोप, सुंदर फुलंही पण आली आहेत, कसं काय झालं हे सर्व? त्यावर प्रवीण म्हणाला, मी कुंडीत जाता येता पाणी घालत होतो रोज, हवा व ऊन व्यवस्थित मिळेल याची काळजी घेत होतो, म्हणून इतकं सुंदर झाड आलंय आणि छान दिसतंय. मग अभय कुमारने कुणालला विचारलं, तुझी कुंडी दाखव. अरे, यात तर काहीच उगवलं नाही, का बरं, तू काय केलंस? त्यावर कुणाल म्हणाला, मी पण हेच सर्व केलं जे प्रवीणनी केलं ना ते, पण माझं नशीबच वाईट, इतकी मेहनत घेऊन देखभाल करूनही यातल्या एकाही बियांपासून रोप उगवलं नाही, काय करणार? तेव्हा अभय कुमारनी दोघांकडे पाहिलं. प्रवीण हसत होता, कारण त्याला खात्री होती की माझीच मुख्यमंत्री पदासाठी निवड करण्यात येईल आणि मलाच मुख्यमंत्री जाहीर करण्यात येईल. पण त्याला आश्चर्याचा धक्का बसला जेव्हा मुख्यमंत्री अभय कुमारनी कुणालची पाठ थोपटली व दरबारात बसलेल्या लोकांकडे बघून जाहीर केलं की हे आहेत आपल्या राज्याचे नवे मुख्यमंत्री. लोकांनाही आश्चर्य वाटलं, अरे रिकामी कुंडी बिना रोपाची घेऊन आला नि याला कसं काय मुख्यमंत्रीपद मिळालं बाबा? प्रवीण म्हणाला, अरे पण माझे रोप इतकं छान वाढलं, फुलंही उगवली, सुंदर पण दिसतंय, कुणाल तर या परीक्षेत नापास झालाय, फेल झालाय, नि त्याला कसं मुख्यमंत्रीपद मिळालं? ते तर मला मिळायला पाहिजे, कारण मी पास झालो या परीक्षेत. तेव्हा अभयकुमार जरबेच्या कडक आवाजात म्हणाले, प्रवीण, खरं सांग, तू या बिया वापरून ते झाड हे रोपटं उगवलंयस का? ज्या बिया मी तुम्हा दोघांना दिल्या होत्या त्या? खोटं बोलू नकोस, खरं सांग. तो आवाज ऐकून प्रवीण घाबरला. चाचरत म्हणाला, नाही नाही, त्या बियांपासून तर एकही झाड उगवलं नाही. मग मी नवीन रोप आणलं फुलांसकट आणि ते झाड कुंडीत टाकून आणलंय. सर्व दरबारी व महाराज चंद्रसेन हे सगळं पाहत होते. ते म्हणाले, महामंत्री, हा काय प्रकार आहे, ही काय भानगड आहे, जरा सांगाल का आम्हा सर्वांना? त्यावर अभयकुमार महामंत्री म्हणाले, होय महाराज, सांगतो. खरं तर मी या दोघांनाही दिलेल्या बिया होत्या त्या भाजून दिलेल्या होत्या आणि सर्वांनाच माहिती आहे की भाजलेल्या बियांची रोपं उगवत नाहीत. प्रवीणने बेईमानी करून वेगळ्याच रोपाला कुंडीत घालून आणलं सुंदरशा, आणि कुणालचा मात्र प्रामाणिकपणा पाहून त्याला मी महामंत्री जाहीर केलं, माझा उत्तराधिकारी जाहीर केलं. त्याला मी वेळोवेळी मदत करणार आहे. आपल्याला खोटं बोलणारे बेईमान लोक नकोत, सच्चा इमानदार माणूस पाहिजे ना मुख्यमंत्री बनवण्यासाठी, म्हणून कुणालची मी निवड केली महाराज. महाराज म्हणाले, शाबास मुख्यमंत्री, शाबास महामंत्री अभयकुमार, तुम्ही खूप चतुर आणि हुशार आहात.
तुम्हाला योग्य परीक्षा घेऊन इमानदार माणसाची म्हणजे कुणालची निवड करता आली. तुम्ही प्रवीणला त्याच्या खोटेपणाबद्दल, बेईमानीबद्दल शिक्षाही सुनावलीत आणि कुणालला मुख्यमंत्री बनवलं, बक्षीसही दिलं, सन्मान केला महाराजांनी त्याचा. पाहिलं मुलांनो, इमानदारीचं कसं छान इनाम म्हणजे बक्षीस मिळतं, ते मान सन्मानही मिळतो व खोटारडेपणा कसा उघडकीला येतो व कशी शिक्षा मिळते, अपमानही सहन करावा लागतो. म्हणून म्हणतात सच्चे का बोलबाला आणि झुटे का मुंह काला. खोटेपणा, छल कपट, बेईमानीपासून नेहमी दूर राहायला पाहिजे. सत्यमेव जयते, सत्याचाच नेहमी विजय होतो. मुलांना आवडली का गोष्ट? छान छान बोध मिळणाऱ्या गोष्टी ऐकायला पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. पण त्यापूर्वी तुम्ही गोष्ट ऐकून लाईक आणि कमेंट करून या शिल्पा नानीला कळवलं तरच मला कळेल ना तुम्हाला गोष्टी आवडतात आणि पुन्हा नव्या गोष्टी ऐकायच्या आहेत म्हणून. Okay, bye bye.